आज सकाळी 7-7:30च्या दरम्यान एक आजोबा आपल्या दोघी नातींना घेऊन गावात येत असताना रस्ता क्रॉस करून झाल्यानंतर देखील बस चालकाने रस्त्याच्या साईड पट्टीला त्यांना चिरडलं. आज या ठिकाणी जागेवरच 2 जणांचा जीव गेला आणि एक मुलगी ती देखील सिरियस आहे, ती दवाखान्यात ऍडमिट आहे. अशा परिस्थितीत 3 जवळजवळ जीव टांगणीला लागलेले आहेत आणि दोन जीव गेलेले, एक जीवाचं पण काही सांगता येत नाही. अशा प्रकारे एकाच कुटुंबातील 3 व्यक्तींचं जर निधन होत असेल तर त्या कुटुंबावर किती दुःख पसरले असेल हे आपण जाणताच आहात. ही घटना काही पहिली नाही. गेल्या 2-3 वर्षापूर्वी देखील या ठिकाणी रात्री 12 वाजता एका युवकाचा मृत्यू झाला, एका ट्रकने त्याला चिरडलं. त्याच्यानंतर देखील आम्ही 2 वाजेपर्यंत रास्ता रोको केला. त्या ठिकाणी तहसीलदार साहेब आले, तहसीलदार साहेबांना देखील निवेदन दिलं. त्याच्यानंतर एवढ्या वेळेस न थांबता आम्ही NHAIच्या ऑफिसला जाऊन सन्माननीय साळुंके साहेबांना भेटलो. बीजेपीचे जिल्हाध्यक्ष होते त्या ठिकाणी दादा जाधव, अरुण माऊली पाटील होते. आम्ही स्वतःहून त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना या सर्व घटनेची दाहकता जाणीव करून दिली की इथं कृषी उत्पन्न बाजार समितीचा उपबाजार आहे, या ठिकाणी सर्व्हिस रस्त्याची मागणी आम्ही केली, नंतर रंबल स्ट्रीपची मागणी केली आणि स्ट्रीट लाईटची देखील मागणी केली. परंतु त्यांनी फक्त आम्हाला आश्वासन देऊन दिलं, त्याच्यानंतर कुठल्याही बाबतीत फॉलोअप घेतला नाही. त्याच्यानंतर पाटील साहेब त्यांच्या खाली जे काम करतात, पाटील साहेबांनी या ठिकाणापासून तर मार्केटपर्यंत आम्ही सर्वे केला, ठिकठिकाणी काय गोष्टी करता येतील याची नोट घेतली, परंतु नोंद घेतल्यानंतर सुद्धा काही केलं नाही. जर त्यांनी हे गोष्टी केल्या असत्या तर एक वर्षापूर्वी आमच्या येथील 17 वर्षाचा तरुण एसटीने चिरडून त्याला ठार केलं. मग अशा प्रकारे जर माणसं मारत असतील तर आम्ही किती दिवस शांत बसणार? आणि NHAIचे जे साळुंके साहेब आहेत, आम्हाला फक्त आश्वासनवर आश्वासन देत असतील तर आम्ही आज शांत बसणार नाही. त्यांनी या ठिकाणी यावं, या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी आम्हाला सर्व नागरिकांना ठोस आश्वासन द्यावं आणि ठोस आश्वासन दिल्यानंतरच आम्ही आज या ठिकाणाहून घरी जाणार आहोत, नाहीतर आम्ही या ठिकाणाहून बाहेर पडायला तयार नाही. आमची भूमिका एकच आहे, साळुंके साहेबांनी स्वतः इथं यावं आणि सर्वांना आश्वासन द्यावं. आश्वासन दिल्यानंतर त्वरित काम चालू करावं, जेणेकरून कुठेतरी बोगदा किंवा ओव्हरब्रिज जिथे करता येईल त्या ठिकाणी पाहणी करून ओव्हरब्रिजचं काम चालू करावं, लेखी स्वरूपात आश्वासन द्यावं आणि त्याच्यानंतरच आम्ही हा रास्ता रोको बाजूला.
आज सकाळी 8:30 9च्या आपलं 7:30च्या दरम्यान मला वाटतं सीताराम उत्तम सूर्यवंशी आमचे बंधू हे रस्ता क्रॉस करत असताना शिरपूर डेपोची जी बस आहे ती अतिशय फास्ट रीतीने आली आणि त्यांना म्हणजे दोन गाड्या येत असताना सुद्धा तिसरी गाडी ती शिरपूर बसने रॉंग साईडने क्रॉस करून ते पूर्णपणे क्रॉस झाले असताना सुद्धा त्यांना त्या बसने उडवलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने जर या घटना घडत असतील तर मला वाटलं हे अतिशय मोठं दुर्दैव आहे. आणि आम्ही सोमा कंपनीचे जे साळुंके साहेब आहेत त्यांना अनेक वेळा आम्ही निवेदनं दिले आणि त्यांनी आमच्या
या आपण चर्चेच्या ठिकाणी जाऊ.
त्यांनी आमच्या निवेदनाला केराची टोपली दाखवलेली आहे. जवळजवळ दोन वेळा आम्ही निवेदनं देऊन सुद्धा त्याचे कुठलीही पूर्तता झालेली नाही. मागच्या वेळेस त्यांनी पूर्ण सर्वे करून आम्हाला आश्वासन दिलं होतं की लवकरच इथे बोगदा वगैरे होईल, परंतु कुठल्याही पद्धतीने त्यांनी पूर्तता केलेली नाही. त्याच्यामुळे गावाचा हा रोष आहे, हा समजून घ्यावा. अतिशय दुःखद अशी घटना घडलेली आहे. साळुंके साहेबांनी इथे 2 तासापासून त्यांना आम्ही बोलवतोय, तरी सुद्धा ते येत नाही. चांदवडहून मला वाटलं 20 मिनिटात तरी ते यायला पाहिजे होते. आज या घटनेला घडून 2 तास झाले तरी सुद्धा ते आलेले नाही. हे अतिशय दुर्दैवाची बाब आहे.